कोकणात देवदिवाळीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. नरक चतुर्दशीला रत्नागिरीतला शेतकरी भाताच्या कापडीत गुंतलेला असतो, तर देवदिवाळीला त्याच्या घरात धान्यलक्ष्मीचे आगमन झालेले असते. धनलक्ष्मीचं आगमन झाल्यानंतर घर समृद्ध बनलेलं असतं. त्यामुळे देवदिवाळी हा धर्माचा उत्सव न राहता लोकोत्सव असतो. गावागावातल्या देवादिकांच्या जत्राही याचमुळं केवळ देवदिवाळीपासूनच सुरू होतात. देवदिवाळीच्या अभ्यंग स्नानाचा पहिला मान गोठ्यातल्या बैलाचा, गायीचा असतो. देवदिवाळीला कोकणात बळीराजाचे स्मरण केले जाते. इडापिडा टळो, माझ्या बळीचं राज्य येवो या उक्तीचा जागर कोकणात घरोघरी देवदिवाळीला होतो.
प्रकाश गोपाल पाडावे, मिरदोळे पाडावेवाडे येथील ग्रामस्थ. आज देवदिवाळी आहे. देवदिवाळी म्हणजे पहिले जी देव दीपावली असते, त्याच्यानंतर बारा दिवसानं बारशी येते आणि बारशी झाल्यानंतर बरोबर वीस दिवसानं ही देवदिवाळी येते. देवदिवाळी म्हणजे हे देवांचं एक दिवाळी. आमचे एक बळीराजा होऊन गेला. या बळीराजाच्या वेळेला जी सत्ता होती, ते त्याचं राज्य होतं, सुखी समाधानी आनंदी आणि मजेचं होतं. तसं आता जवळजवळ दिसत नाही आहे. तसं ते राज्य यावं म्हणून आम्ही पाच पानांचा विडा भरून देवाचं नाव घेऊन आणि इडा इडा पिडा टळो आणि बलीचं राज्य येवो असे आम्ही ग्रामस्थ एकत्र येऊन देवाचा धावा करत असतो आणि तसंच तसंच बलिराजाचं राज्य येवो असं म्हणत असतो. तसंच आता आपलं सर्व आता सरकार नवीन पण आलेलं आहे, तरी ते शेतकऱ्यांचे काय हे शेतकऱ्यांचं आहे, तर शेतकऱ्यांसाठी त्यांनी काहीतरी चांगल्या योजना कराव्या अशी आमची सर्व ग्रामस्थांची विनंती आहे. परत बलिराज्य यावं, बलीचं राज्य यावं अशी आमच्या सर्वांची विनंती आहे आणि ते बलिराज्य येण्यासाठी म्हणून आम्ही हा पाच पानाचा विडा भरत असतो. नमस्कार.